ए वाजेनार थांबा, ए वाजेनार थांबा. या कुस्तीला पंच फक्त एकच जण राहील, बाकीचे खाली बसून घ्या.
अकरा हजाराची कुस्ती लागली गेली, बारा हजार. ओ सौरभ मराठे आणि आपला गावचा pehalwan आणि ज्यांनी देणगी दिली त्यांचं मनापासून स्वागत आहे.
या कुस्तीसाठी कुस्ती लावण्या जोडण्यासाठी गावचे भूषण अण्णा यांनी कृपया कुस्ती जोडण्यासाठी.
सुंदर कार्य चालू आहे. सर्वांना धन्यवाद, सर्वांचे आभार. वा, आणि कुस्तीला रंग आलाय. सलामी चढली, पंजे की पकड, पंजे की पकड आणि ताकदीचा अंदाज आणि हिस्सा. हो, पोरग नाचून कुस्ती करतो. माझ्या अंगात वाजते, नाचून गाणं वाजू द्या. आया काय पोर. हो कब्जा. वा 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 वा. समोर राग काढायचे. ओ वा रे वा, हे दुधाची नशा, दर दुधाचा, हे दुधाची नशा. वा. आणि सौरभ मराठे एक आग एक वाघ. आगीला धराव तर भाजण्याची भीती, आगीला धराव तर भाजण्याची भीती आणि वाघाला स्पर्श कराव तर चावण्याची भीती. वा. आणि या भूमीमध्ये आपल्या भूमिपुत्राची लढत चालू. आपली माती, आपली माणसं, आपली पोरं झुंजायला लागले. हो वा. आणि कब्जा घेतला सौरभ मराठेना. हो, सुंदर कुस्ती आहे. कुस्ती कुस्ती ज्याच्या अंगात मस्ती तोच करतो कुस्ती. ज्याच्या अंगात मस्ती ही मस्तीची कुस्ती आणि नंतर बाहेर गेलो दोस्ती. हो काय. आणि छातीचा बोजा टाकला त्या सौरभ मराठेनं पाठीवर आणि किल्ली तोडून फुटण्याचा प्रयत्न करतो आपल्या गावचा pehalwan. वा, सगळ्याच्या नजरा लागल्यात. आपला इलाज नाही का? त्यांना काय करायचं तुम्ही ठरवायचा. वा, गोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न, गोट्यातून पट काढण्याचा प्रयत्न असफल. ओ वा, आता बघा, आता बघा, आता बघा. हो वा, दोघांना धन्यवाद, दोघांना धन्यवाद.